नमस्कार, मी Kavita patil खानदेशी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करते. चला तर मग आज बनवूया आपण रव्याचे आप्पे. आप्पे बनवण्यासाठी मी घेतलाय इथे अर्धा किलो रवा, बारीक रवा घेतलेला आहे, एक पाव दही घेतलेला आहे आणि चवीनुसार नमक घेतलेलं आहे. बाकीचं साहित्य तुम्हाला नंतर दाखवते. एका बाउलमध्ये रवा घेते, दही टाकून घेते, दही आंबट आहे, आणि चवीनुसार नमक टाकून घेते. पाणी टाकून मिक्स करून घेऊ. थोडं पातळच मिक्स करायचं, कारण की आपला रवा फुलतो. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं, गुंथा व्हायला नाही पाहिजे म्हणून. अजून पाणी घेते मी. बारीक रवा घेतला आहे मी, कुणी जाड पण घेऊ शकतं, जाड बी घेतला तरी चालतं, मी बारीक घेतला आहे. याला मी आता 15 मिनिटं ठेवून देते, मग दाखवते तुम्हाला. आता आपण चटणी बनवून घेऊ. चटणीसाठी मी साहित्य घेतलंय, मिरची घेतलेली आहे, ओलं खोबरं घेतलंय, कढीपत्ता घेतलाय आणि कोथिंबीर घेतली आहे. चटणी बनवण्यासाठी मी कोथिंबीर टाकते, हिरवी मिरची टाकते, कढीपत्ता, ओलं खोबरं घेतलंय आपण मस्त, ते टाकून देते, नमक टाकते. चला तर मग आपली चटणी झाली, हे बघा काढून घेते. मस्तपैकी चटणी झाली आपली. फोडणी टाकते मी तिच्यात. चला तर मग आपलं तेल गरम झालंय, इथं मी जिरं मोहरी घेतली आहे. हे बघा, मस्त आपली चटणी होती. आपली चटणी रेडी झाली आहे. मस्त असं बारीक पिसून घेतलेलं आहे. हे बघा, खूप छान चटणी झाली आहे. नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपले 15 मिनिटं झालेले आहे. त्याच्यात आपण कांदा टाकून घेते. बारीक चिरून घेतलाय मी. 2 कांदे घेतले मी मीडियम साईजचे, ते टाकून देते. हिरवी मिरची घेतली बारीक चिरून. हे बघा, टमाटे घेतले, ते पण बारीक चिरून घेतलेले. कोथिंबीर घेतली. हलवून घेते. सोडा नंतर टाकते. जास्त पातळ नाही करायचं त्याला, पातळ केल्याने ते आप्पे चिप्पट येतात. हे बघा किती छान मिक्स झालं. नमक चेक करून घ्यायचं. तुम्हाला करायचं राहिलं तेव्हाच खायचा सोडा टाकायचा. सोडा टाकल्याने फुलून जात ते मस्तपैकी. किती छान फुललं आहे ते. पूर्ण आपण त्याला मिक्स करून घेते. आप्पे पात्र घेतलंय मी, गरम होऊ देते त्याला. माझं 12 आप्प्यांचं आहे. आपलं आप्पे पात्र मस्त गरम झालंय. तेल टाकते मी तिच्यात. मस्त तेल टाकून घ्यायचं, चिपकायला नाही पाहिजे म्हणून. हे बघा तेल टाकून घेतलं, मस्त तेल टाकून घेतलं. आता आपण थोडे थोडे करून त्याच्यात टाकून घेऊ. साईडला टाकायचं पहिले, मध्ये टाकायचं नाही. मध्ये टाकल्याने पहिले लवकर होऊन जातात ते, कारण की मध्ये जात लागते म्हणून. साईडला टाकून घेते. जास्त फुल भरायचं नाही त्याला, थोडं कमीच भरायचं, कारण की ते फुलून जातात, मग ते वरती येऊन जातात. खायला खूप छान लागतात आणि पटकन पण होतात ते.
झाकून देते. थोडा गॅस कमी करते. 5 मिनिटं झाकून झाकण खोलते. ते छान असे झालेले. जास्त फुल गॅस करायचा नाही, जळता मग ते. स्लो गॅसवरती करून घ्यायचे. किती छान फुलले आहे बघा. झाकण झाकून देते, थोडे अजून बाकी आहे. छान असे आप्पे झालेले.
चला तर मग आपली डिश कशी वाटली करून बघा आणि खाऊन बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.